रानटी जनावरांचा बंदोबस्त करा, दुधगाव व बोरी महसूल मंडळातील शेतकऱ्यांचे प्रशासनास साकडे. दुधगाव व बोरी महसूल मंडळासह सेलू व जिंतूर तालुक्यातील रानटी जनावरांचा बंदोबस्त करावा व शेतकऱ्यांना संरक्षण द्यावे अशी मागणी संतप्त शेतकऱ्यांनी जिल्हा प्रशासनास सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली. सेलू व जिंतूर तालुक्यातील बोरी व दुधगाव महसूल मंडळातील दुधगाव, कवडगाव, सोन्ना, आसेगाव, वस्सा, लिंबाळा, रेपा, नागणगाव, बोर्डी, डोहरा, मुडा, देवगाव, धानोरा, माक, कोक, शेख, करवली, पिंपरी, कसर आदी भागात शेतकऱ्यांनी पेरलेल्या पिकांचे रानटी जनावरे जसे की हरिण, वानर, रोही, रानडुकरे हे मोठ्या प्रमाणावर नुकसान करीत आहेत. पिकांची नासधूस करीत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात असे नुकसान होत असून संबंधित विभागास या संदर्भात वारंवार सूचना देऊनसुद्धा कोणतीही दखल घेतली जात नाही, अशी खंत पिंपरी रोहिला येथील इर्शाद पाशा, चांद पाशा यांच्यासह शेतकरी संघर्ष समितीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी जिल्हा प्रशासनास सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली. या प्रकरणात प्रशासनाने दखल घ्यावी असे म्हटले आहे.